महाराष्ट्रातील निवडणुकांभोवती आता एक मोठा स्फोटक वाद उभा राहतोय, तो म्हणजे मतचोरीचा. yashomati thakur यांनी थेट आकडेवारीच्या आधारे दावा केलाय की त्यांच्या तिवसा मतदारसंघात तब्बल 35,000 मतं गायब झाली आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांदरम्यान मतदारसंख्येत होणारी नैसर्गिक वाढ नोंदवण्याऐवजी उलट घट कशी झाली आणि 6 महिन्यात पुन्हा हजारोंची वाढ कशी, हे सगळे प्रश्न निवडणूक प्रक्रियेवरच शंका उपस्थित करतायत. हा फक्त आकड्यांचा खेळ नसून लोकशाहीच्या मुळांवर घाव आहे असं ठाकूर ठामपणे सांगतात. शिवाय राहुल गांधींनीही देशभरात मतचोरी विरोधात आक्रमक मोहीम उघडली आहे. याबद्दलच्या बातम्या आपण बऱ्याच बघतोय, पण आता yashomati thakur यांनी नेमके काय काय खुलासे केलेत तेच सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एक मुद्दा जोरदार गाजतोय, काय तर मतचोरी, आणि या चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत राहुल गांधी. पण आता माजी मंत्री yashomati thakur यांनी देखील वेगवेगळे खुलासे केलेत. त्यांच्या मतदारसंघात जे काही घडलं ते फक्त आकडेवारीचा खेळ नाहीये, तर लोकशाहीच्या मूल्यांवर घाला आहे असा थेट आरोप त्यांनी केलाय. हा विषय केवळ त्यांच्या पराभवापुरता मर्यादित नाहीये, तर यातून संपूर्ण राज्यातील निवडणूक प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय. मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, बच्चू कडू यांच्यासारखे अनेक दिग्गज नेते हरलेत, तर दुसरीकडे आदित्य ठाकरे, जयंत पाटील यांसारखे मोठे नेतेही अगदी काटावरून निवडून आलेत. त्यावेळी अनेकांना वाटलं की हे फक्त राजकीय लाटेचं परिणाम आहेत, पण जसजसे आकडे समोर येत गेले तसतसे निवडणूक यंत्रणेत गडबड असल्याचे धक्कादायक संकेत मिळू लागलेत. yashomati thakur यांनी एका खास मुलाखतीत याचा खुलासा केलाय. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील 2009, 2014, 2019 आणि 2024 या 4 निवडणुकांची आकडेवारी थेट समोर मांडली आहे. 2009 ते 2014 आणि 2014 ते 2019 या दोन्ही कालावधीत प्रतिवर्षी सरासरी 5000 मतांची नैसर्गिक वाढ झाली आहे. यात काहीच वावगं नव्हतं, पण 2019 ते 2024 या 5 वर्षात अचानक मतदारसंख्या 11,749 ने घटली. आणि त्याहून मोठं आश्चर्य म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर अवघ्या 6 महिन्यात ही मतदारसंख्या पुन्हा 12,252 ने वाढली. म्हणजेच ज्या मतदारांची नैसर्गिक वाढ व्हायला हवी होती ती न झाल्याचं नाही, तर उलट मतदारच गायब झाले आणि नंतर पुन्हा नव्याने तयार झाले, असा धक्कादायक ट्रेंड उघड झालाय. एवढंच नाही तर yashomati thakur यांनी थेट आरोप केला की या प्रक्रियेमध्ये काँग्रेस विचारसरणीची जवळपास 25,000 मतं जाणीवपूर्वक वगळण्यात आली आणि त्या जागी भाजपकडे झुकणारी मते समाविष्ट करण्यात आली. या घोटाळ्याचा तपशील त्यांच्या हाती लागला तो मतदार यादी एक्सेल फॉर्मॅटमध्ये मागवल्यावर एकदा ती फाईल त्यांच्या हातात आली आणि विश्लेषण केलं गेलं तेव्हा सगळं स्पष्ट झालं की 14,000 मते सरळ सरळ बोगस असल्याचं त्यांनी उघडपणे सांगितलं. ही परिस्थिती केवळ तिवसापुरती मर्यादित नाहीये, तर अमरावती लोकसभा मतदारसंघातही मतदार यादीत मोठी तफावत पाहायला मिळाली. 2014 ते 2019 या 5 वर्षात 2.20 लाख मतदारांची भर पडली आहे, पण 2019 ते 2024 दरम्यान केवळ 5,677 मतांचीच वाढ झाली आहे. म्हणजे जवळपास 1.5 ते 2 लाख मतदारांची संख्या गायब झाली आहे. इतकी मोठी घट नैसर्गिक पद्धतीने होऊ शकते का? काँग्रेसचा उमेदवार बळवंत वानखेडे इथं जिंकलेत खरे, पण जर ही मतं वगळली गेली नसती तर ते कमीत कमी 1 लाख मतांनी विजयी झाले असते, असा ठाम दावाही ठाकूर यांनी केलाय. हा सगळा प्रकार उघडा होत असतानाच राहुल गांधी यांनी देशभरात मतचोरी विरोधात मोहीम हाती घेतली आहे. काँग्रेस पक्ष आता हे प्रकरण निवडणूक आयोगासमोर आणि आवश्यक वाटल्यास कोर्टात न्याय मागण्यासाठी सज्ज झालाय. yashomati thakur यांनी स्पष्ट केलंय की मतचोरी हे त्यांचे संस्कार नाहीत आणि त्यामुळं सुरुवातीला त्यांना शंका आली नव्हती, पण जेव्हा यादी तपासली तेव्हा हे प्रकरण फारच गंभीर आणि व्यापक असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या सर्व घडामोडींचं खरं गांभीर्य लक्षात घेता प्रश्न हा निर्माण होतोय की मतदान ही केवळ प्रक्रिया आहे की त्यामागे ठरवलेली यंत्रणा? जर मतदार यादीत चुकीची असेल तर निवडणूक ही फक्त औपचारिकता उरते आणि लोकशाहीच्या मुळांवर हे सर्वात मोठं संकट आहे. yashomati thakur यांचा आरोप एक सामान्य राजकीय वक्तव्य नाहीये, तर तो आकडेवारीच्या आणि वास्तवाच्या आधारावर उभा असलेला आरोप आहे. त्यामुळे याची योग्य ती चौकशी झालीच पाहिजे. हा फक्त एका नेत्याचा पराभव नसून हे लाखो मतदारांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे आणि जर तीच लोकशाहीची प्रणाली संशयाच्या भोवऱ्यात सापडली तर मग निवडणूक म्हणजे लोकशाहीचा उत्सव की नियोजित खेळ याचा विचार प्रत्येक सुजाण नागरिकाला करायलाच हवा. yashomati thakur यांच्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.